कुरुंदवाडमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. कुरुंदवाड शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अत्यंत उत्साहात आणि दिमाखात साजरी करण्यात आली आहे. संपूर्ण शहर भगवमय झालं होतं. ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषाच्या निनादात शिवभक्तांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत विविध कार्यक्रम साजरे केले. शिवतीर्थ समितीच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. सैनिकी पॅटर्न निवासी शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखात भव्य मिरवणूक काढली, ज्यामध्ये तलवारबाजी आणि दांडपट्टा प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. कुरुंदवाड पालिका सभागृहात कार्यालय निरीक्षक श्रद्धा वळवडे, अभियंता प्रदीप बोरगे आणि आतिश काटकर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन झालं. शिवरायांच्या विचारांचे आजच्या काळातील महत्त्व यावेळी अधोरेखित अधोरेखित करण्यात आलं. सकल मराठा समाज मंडळ आणि शिवहिंद मंडळाच्या संयुक्त विद्यमानं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भैरववाडीत ही शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. तसेच टेम्पो चालक मालक संघटनेच्या वतीनं गरजूंसाठी अन्नदान करण्यात आलं. शहरभर शिवरायांच्या जयघोषानं वातावरण भारावलं होतं. विविध शाळा, संस्था व बँकांनीही शिवजयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन केलं. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवजयंतीचा आनंद घेतला.